होळीनिमित्त कवींच्या सृजनशीलतेलाही नवीन धुमारे फुटलेत. काही हौशी कवींच्या खुमासदार कवितांचा आपणही आनंद लुटूयात.
माझी एक वऱ्हाडी रचना आपल्यासमोर सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे खेळ. कोणाचाच कोणाले भाऊ राहिला नाही मेळ, कोणाचाच कोणाले भाऊ राहिला नाही मेळ, मतदार राजा नुसता पाहून राहिला खेळ, मतदार राजा नुसता पाहून राहिला खेळ. गुन्ह्या गोविंदानं नानसान वाटलं होतं आम्हाला, गुन्ह्या गोविंदानं नानसान वाटलं होतं आम्हाले, काला मुळू मुळू खा पण दिसू नका जगाले, काला मुळू मुळू खा पण दिसू नका जगाले. वावरात दणके घेणाऱ्याले राजा काय घेणं देणं, वावरात दणके घेणाऱ्याले राजा काय घेणं देणं, तो तर परेशान आहे तिकडे कर्जा पाण्यानं, तो तर परेशान आहे तिकडे कर्जा पाण्यानं, त्याचं तर निघून राहिलं बेजा इकडे तेल, पण कोणाचाच कोणाले भाऊ राहिला नाही मेळ. घड्याळाच्या काट्यावर तुमचा बाण नाही चालला, घड्याळाच्या काट्यावर तुमचा बाण नाही चालला, आणि हाताले राजा धनुष्य नाही केला. अळीच अळीच वर्ष झालं बया बया नाटक, अळीच अळीच वर्ष झालं बया बया नाटक, आणि मग साजरं वाटलं तुम्हाला फुलाचं फाटक, मग साजरं वाटलं तुम्हाला फुलाचं फाटक. तिकडची बी सणान आता लागून राहिली भेळ, तिकडची बी सणान आता लागून राहिली भेळ, आणि कोणाचाच कोणाला भाऊ राहिला नाही मेळ. तीन तिगाळा काम बिगाळा ऐकलं होतं आम्ही, तीन तिगाळा काम बिगाळा ऐकलं होतं आम्ही, तरी <clears throat> तरी येव म्हटलं सबन एकमेकाच्या कामी, तरी येव म्हटलं सबन एकमेकाच्या कामी. पुढे जाता जाता नका मांग वळू टंगळ्या, पुढे जाता जाता नका मांग वळू टंगळ्या, आणि एकमेकाला हात देऊन खेळा सणान फुगळ्या, एकमेकाला हात देऊन खेळा सणान फुगळ्या. लोक चक्रात पडले, लोक चक्रात पडले पाहून तुमचं हेडन टेल, आणि कोणाचाच कोणाला राजा हो राहिला नाही मेळ, मतदार राजा नुसता पाहून राहिला खेळ.
कवी सुरेश भट म्हणतात, रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात सारा पाय माझा मोकळा. आज तर एकमेकाचे पाय एकमेकाच्या पायात एवढे गुंतले आहेत की ते बाहेर निघायलाच तयार नाही. आणि रंग म्हटले तर इतके रंग उधळू राहिले प्रत्येक जण आपापल्या राज्यामध्ये, आपापल्या जिल्ह्यामध्ये, की रंगपंचमी आहे की बेरंगपंचमी आहे हेच कळायला मार्ग नाही.